बघितलं, असंच आहे तिथे एक साईडला थांबते थोडा वेळ. यूट्यूबवरती व्हिडिओ बघून पण मी तिला थोडं ताक वगैरे पाजलं आहे हळद टाकून. पिलं तिने, एक ग्लासभर ताक पिले. थोडी बाजरी पण खाल्ली आहे, गहू थोडे खाल्लेत, चारा पण खाते थोडा थोडासा, म्हणजे आपल्या आपण फिरून थोडं थोडं खाती येते चारा वगैरे. ये जेमो जेमा, पण काय समजेना, ती मानच सरळ करत नाही आणि खरंच टेन्शन आले. सकाळपासून आम्ही काहीच कराय नाही. आत्ता आहोंचं काम होतं म्हणून आहो बाहेर गेलेत आणि मला तरी आत घरातसुद्धा जाऊ वाटेना झाले. मी घरात गेले की ती लगेच ओरडायला लागली, त्यामुळे मी इथंच बाहेरच बसून आहे. तुम्ही माझा अवतार पण बघताय, फक्त तर डोक्याला तेल लावून घेऊन आले कारण मला डोकं खूप दुखायला लागले. आणि आपण जीव लावलेलं जनावर असते. आणि झेमी तर लहानपणापासूनच माझी लाडकी होती. मध्यंतरीच मी थोडे दिवस तिच्याकडं बघायला नव्हतो, पण आता तिला हे असं बघून सकाळपासून मला काही सुधारणा आलेलं खरं तर. फक्त एक कप चहावरती आहे मी, अजून काहीच खाल्लं नाही आहे. आता 1:30 1:45 वाजलेत. आणि तिला 2 वेळा आंघोळ घातली. पहिल्यांदा सकाळी आंघोळ घालायला सांगितली होती डॉक्टरांनी, तर ती घातली होती गरम पाण्यानंच. आणि नंतर मग ते उवा झालेल्या बघून मग परत साबण लावला आणि 15 मिनटं साबण लावून ठेवायला सांगितलेलं. तसं करूनसुद्धा गरम पाण्यानं आंघोळ घातली तिला. आणि आता जर हाय फिरती आहे, म्हणजे झोपूनच होती, तिला झोपवलेलं आम्ही आंघोळ घालून शांत एक अर्धा पाऊण तास झोपलेली. आणि मग आता उठून स्वतः स्वतःच फिरती आहे, पण अजून मान काही तिने सरळ नाही केली. काळजी नाही घ्यायला. आणि जर ह्यातनं बरं झाली तर ठीक. त्यांनी औषध वगैरे दिलं आहे आणि ते उवा झाले त्याच्यासाठी ते साबणच दिलं आहे, कारण ते बोलले दिवसातून 2 वेळा तिला 15-15 मिनटं साबण लावून ठेवा आणि कोमट पाण्यानं आंघोळ घाला, तिला बरं वाटेल. जगली तर जगली असं सांगितले डॉक्टरांनी. अक्षरशः मला तर का टेन्शनच आले, काय करावं कळेना. ह्यांनी पण टेन्शनमध्ये होते, पण ह्यांचं काम होतं, तेही सकाळपासून काही खाल्ले नाही, तसंच ते होते. आणि असं आपल्या घरातलं जनावरं आपण जीव लावलेलं असतं, त्या बिचाऱ्या मुक्या प्राण्यांना काय बोलता येते सांगा. बाई झोपून उठली, चल ये ये ग. आणि ही म्हस तिला जाऊन चावती. बघाच तुम्ही ती कशी त्रास देते जाऊन तिला, लई त्रास देते. म्हणून तिला मी काठी घेऊन बसले. झिमीला सोडून मी कुठं गेलीच नाही आहे, कारण झिमीला बरं करणं आमचं आता पहिल्यांदा टार्गेट आहे दोघांचं. ए ए हो मागं, चल हो मागं, हो मागं, हो मागं, हो मागं. ते बघा ती अजून येणारच. दवा धरून बसल्यासारखं बसती. जर तुमच्याकडं काय, तुम्हाला कोणाला काय माहिती असेल तर जरा सांगा, घरगुती काय उपाय असतील तर, कारण डॉक्टरांचे उपाय तर आम्ही चालूच ठेवलेले आहेत. स्वामींकडे पण मी प्रार्थना करते की माझी झिमी लवकर बरी व्हावी म्हणून, कारण सहनच होणार नाही आम्हा दोघांनाही ह्या गोष्टी.
आणि आमचीही चूक झालेली आहे थोडीफार, कारण आम्ही पहिल्यापासून लक्ष नाही दिलं. पण तो होता लक्ष द्यायला, इतकी वर्ष तो सांभाळायचा म्हणून आम्ही लक्ष नाही दिलं. पण तो गेला ते त्याच्यानंतर जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा ह्याची अवस्था. डॉक्टर बोलले तुम्ही गोटा वगैरे स्वच्छ करत नव्हता, ते तिथं थांबतात ते, आणि त्यांना वेळेवर खाणंपिणं नव्हतं, त्यामुळं तिच्या अंगातलं अशक्तपणा जास्त म्हणजे तिला जास्त आला असं बोलले डॉक्टर. त्यामुळं आम्ही दोघं ते जेव्हापासून सांभाळतो 8-10 दिवस झाले तेव्हापासून तरी आम्ही सकाळी 6 वाजता म्हणजे सगळं झाडून वगैरे काढतो, संध्याकाळी व्यवस्थित करतो त्यांचं झाडून वगैरे, त्यांना चारा वगैरे टाईम टू टाईम टाकतो, पाणी पाजतो. आणि ती बरी होती कालपर्यंत, म्हणजे तिचं जुलाब वगैरे कमी आलं तर ती खात पीत होती. तिला थोडा वेळ आम्ही उन्हामध्ये बाहेर, परत संध्याकाळी एक तासभर बाहेर असं ठेवत होतो. पण काय माहिती काल संध्याकाळी ती रात्री मला जर असं भीतीच वाटत होती म्हणून 2-3 वेळा आम्ही तिला उठून बघितलेलं, पण ती एका कोपऱ्यात झोपलेली आणि जागी होती. तिला जिमी जिमी आवाज दिला की ती अशी मान वर करून बघत होती. पण सकाळी आहोंनी आज झाडून वगैरे काढलं आणि त्यानंतर मग ते तिला बाहेर घेऊन आले, बोलले हिनं मान टाकली आहे, बोलले ही उचलतच नाही आहे मान. आणि मग अक्षरशः हाताचं पाणी पळालं, मग तोंडचं पाणी पळाल्यासारखं झालं आम्हा दोघांनाही. मला तर रडूच यायला लागलं आणि मी ह्यांनाच बडबड केली, म्हटलं तुम्ही पहिला डॉक्टरला बोलवा. तर डॉक्टरांना फोन केला तर डॉक्टरांनी तसं सांगितलं. खरं तर लई टेन्शन आलं आहे. तुमच्याकडे काही उपाय असेल तर सांगा, कारण जिमीला बरं करायचं आम्हाला. तिला गमवणं म्हणजे आमच्या आयुष्यातलं खरंच खूप मोठा लॉस होईल. ये बाई जिमो, चल ये जिमा. तर डॉक्टरांनी पण सांगितलं ह्या औषधाने आणि तिच्या त्या उवांसाठी तर त्यांनी साबण दिलेलाच आहे आम्हाला. ते न तर असं आंघोळ घाला बोललेत कोमट पाण्याने, तिला थंड पाण्याने नको. मला तर कळतच नाही आहे. आणि ह्याने आता बाहेर घेत मला त्याची जास्त भीती आहे की ते नसताना जिमीला काही होऊ नये बाबा, नाही तर मला सांभाळावं लागेल त्यांना येऊन. कारण माझी एवढी तणतणली आहे ना तुम्हाला काय सांगू, मला हातपाय थरथर कापायला लागलेत, माझी बीपीसुद्धा लो झाली होती ह्या भीतीने. जिमो तिला अक्षरशः मी या 8 दिवसात दूध बाटलीने पाजले आहे, दोघांनी पण, आम्ही, मी एकटीने नाही. चारा तिला हातात घेऊन भरवला आहे, तिला बाजरी गहू हातात घेऊन चारवले, एवढं तिला हे केलं. आणि त्यातनं ती बरी झालेली, पण अचानकच काय झालं काय माहिती तिला रात्री, आणि पूर्ण शांत झाली आहे ती अशी आता.